इथे प्रत्येकालाच एक स्त्री हवी आहे. रात्रीच्या अंधारात आपल्यासोबत अंथरुणात हवं तसं तिच्या शरीरासोबत खेळण्यासाठी, तुमच्यातल्या पुरुषी अहंकाराला आणि तुमच्या शरीराला शांत करण्यासाठी. करा ना हे सगळं, नाही कोण म्हणतं तुम्हाला, पण दिवसाच्या उजेडात उजळ माथ्याने समाजात वावरताना तिच्या पण सन्मानाला जपायचं शिका ना तुम्ही पण थोडं. तिच्या पण भावनांना जाणून घ्या ना थोडं. ती किती पण शिकली तरी तिच्या अकलेची मोजदाद करायची संधी तुम्ही सोडणार नाहीत. चार चौघात तिला अपमानित करण्याची संधी तुम्ही सोडणार नाहीत. भले ती तुमची बायको असेल, प्रेयसी असेल, मैत्रीण असेल, कधीतरी माणूस म्हणून तिच्याकडे बघा ना थोडं. आयुष्यात कधी सर्वस्व गमावल्यावर ती जेवढ्या खंबीरपणे तुमच्या मागे उभी असेल तेवढं खंबीर तुमच्यासोबत कुणीच नसेल. तुमच्या प्रत्येक चुकीला तिनं माफ केलेलं असेल. तुमच्या अस्तित्वासाठी तिनं खूप मोठं बळ तुम्हाला दिलेलं असेल. विचार करा.